नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आहे रविवार, मी आलतो जयसिंगपूरला बाजारला. मग बाजार संपल्यानंतर इथं तुम्हाला दाखवतो, ही सगळी खाऊ गल्ली आहे जयसिंगपूरची, जयसिंगपूर कोल्हापूर रोडवर. आणि इथं मस्तपैकी बघा मच्छी तळत्याला त्यानं वास यायला लागला, म्हणताना म्हटलं जाता जाता मच्छी खाऊन जाऊया. तर मित्रांनो, मच्छी कसा आहे काय आहे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटवर नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर मित्रांनो, आपण 30 रुपयाची म्हणजे 60 रुपयाला 12 आहेत, तर 30 रुपयाला 6 नग आम्ही आता ही मांदेली मच्छी घेऊया. तर गरम गरम तळून देणार. तर आता आपल्याला गरम गरम ही मांदेली मच्छी घेऊया, खाऊया मित्रांनो. बघूया चव कशी लागते भावाची आपल्या. तर अशा गरम उकळत्या तेलात मांदेली मच्छी सोडलेली आहे. आणि मी फक्त आता घरात जाऊन पण कसं आहे, बिर्याणीचं जेवण आहे मित्राचं, तिथं जाऊन मी खायला पाहिजे. आता इथं आलतो सभागती आणि जरा वास उठला आता चांगला चरचरीत, मग या भावापाशी आलोय आपल्या, बघूया आता चव कशी आहे. जयसिंगपूर कोल्हापूर रोडवर बघा मित्रांनो, हे असं सगळं खाऊ गल्लीचं गाडा आहे. रोज संध्याकाळी इथे भरपूर गर्दी असते. तुम्हाला दाखवतो बघा, हे सगळं गाडा आहेत. चिकन बिर्याणी आहे, चिकन 65 आहे, अंडा फ्राय आहे. तर आपण ज्या ज्यावेळी येऊ त्या त्यावेळी प्रत्येक गाडीवरची एकदा नक्कीच स्वाद घेऊया आणि तुम्हीसुद्धा घेऊ शकता. आणि मी तुम्हाला पत्ता, हा पत्ता आहे बघा मित्रांनो, जयसिंगपूर कोल्हापूर म्हणजे सांगली कोल्हापूर रोडवर शहा पेट्रोल पंपासमोर ही सगळी खाऊ गल्लीचं गाड्या आहेत आणि भरपूर कस्टमर असतात तिथं, भरपूर लोक येतात. आता चालू आहे आपली मच्छी तळून तयार झाल्या. आता आपण खाऊन तुम्हाला चव सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो, ही आल्या बघा मांदेली मच्छी आपली तळून तयार होऊन आल्या. आणि मच्छीबरोबर तुम्हाला मिळणार आहे तो कोबीसुद्धा मिळणार आणि कांदा पण आहे. भाऊ कांदा आहे ना, कांदा पण देणार तुम्हाला. आणि सॉस सुद्धा आहे काय, तर टोमॅटो सॉस सुद्धा मिळणार. तर मित्रांनो, ही आहे बघा मांदेली मच्छी, गरम गरम आल्या कुरकुरीत. आता याची टेस्ट खाऊन सांगतो तुम्हाला कशी आहे मित्रांनो मांदेली मच्छी. चला करतोय मी कुरकुरीत आणि गरमागरम आहे, त्यामुळं भारी लागतंय. आणि ह्या थंडीच्या दिवसात मच्छी बिच्छी खायला, चिकन 65 खायला मजाच वेगळी असते मित्रांनो. कांदा, मच्छी आणि ह्यो सॉस आहे. तर मित्रांनो, मी माझा व्हिडिओ मी स्वतः एकटा करतोय. ज्यावेळी माझ्याकडे फ्रंटला घेतोय त्यावेळी त्याला हलतंय. तर मित्रांनो समजावून घ्या व्हिडिओला. ही एक नंबर मच्छी लागायला कुरकुरीत, कुरम कुरम.
तुम्हाला आता समोरनं फ्रंट कॅमेऱ्यावरनं तुम्हाला दाखवतो. हे बघा मांदेली मच्छी, सॉस लावलोय. कांदा आणि कोबीज सुद्धा मिळतं याच्याबरोबर खायला. आणि ही अखंड मच्छी खातो बघा, अखंड. तर बघा मित्रांनो, इथं अंडा वडा सुद्धा मिळतोय आणि आपल्या इथं मित्र आले बघा खायला. चव कशी आहे सांगा मामांनो अंडा वड्याची खाऊन?
मस्त आहे.
चव चांगली आहे. कायम येत आहे?
काय माहिती.
कायम येतात बघा मामा इथं. आता भावाला विचारूया. भावा,
बोला की.
तरी रोज रोज चालू असतंय?
रोज दररोज चालू असतो.
किती ते किती?
5 ते 11.
संध्याकाळी 5 ते 11 रोज चालू असतंय मित्रांनो. कधी जरी भूक लागली, खाऊ वाटलं तरी इथे येऊ शकताय. आता कसं आहे, रात्री आता शेतकऱ्यांचा ऊसाचा सीझन चालू झाला आहे. तर पत्ता तुम्हाला परत एकदा सांगतो, खाऊ गल्लीचा पत्ता परत एकदा सांगतो, सांगली कोल्हापूर रोड, शहा पेट्रोल पंपासमोर इथं हा पत्ता आहे मित्रांनो. तर एक वेळ अवश्य भेट द्या, क्वालिटी आहे चांगली आहे. आणि इथे खाऊ गल्ली आहे बघा मित्रांनो, खान पान के लिए कुछ भी. तर जीवनात बघा मित्रांनो, एकच सांगत आहे, जे तुम्ही असोपर्यंत खाता पिता आणि जे जीवन जगता आनंदानं खाता पिता तेच तुम्हाला तुमच्या सोबत येणार आहे मित्रांनो. बाकी सगळं इथं सोडून जायचं आहे. तो भी टेंशन नहीं लेने का, खाने का पीने का, आराम से रहने का. क्या बोलते पब्लिक. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ मी इथं थांबवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.